Hello guys, welcome and welcome back to my new video. आजचा व्लॉग थोडासा वेगळा आहे. I hope तुम्ही हा व्लॉग एन्जॉय कराल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्लॉग शेवटपर्यंत पहा.
तीनला तसं काय नाही बरं स्नेहा, तुम्ही किती बी तिंडीला जावा,
हम्म.
मला
किती बी गोंधळ घाला, तुम्ही तुमची नीतिमत्ता व्यवहार नीट नसणार, देव तुमचा गोंधळ केल्याशिवाय राहत नाही. जो आहे मेंढपाळांचा आहे, माणदेश हा मेंढपाळांचा प्रसिद्ध म्हणून आहे.
हम्म. हम्म.
एवढं आता सध्याचं वातावरण जे आहे अवकाळीचं, त्यामध्ये सुद्धा माझा मेंढपाळ हा तालुक्यामधला डोक्यावरती आणि कुठलीही छत आणि छत्री घेत
हम्म.
कशाला उघडलंस नाही?
नसता
हा,
हम्म.
तरी सुद्धा तो ओल्या पावसामध्ये त्यांची उपजीविका करण्यासाठी पावसामध्ये त्याची सतत धडपड आहे.
हम्म. हम्म.
तीच धडपड आज आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म.
आणि आज आम्ही शेतामध्ये गेलतो, सोबत आहेत दिघंची हायस्कूलच्या मुख्याध्यापिका संगीता साळुंके आणि नंदा, आणि त्यांच्यासोबत एक पिल्लू आलेला आहे सृष्टी साळुंके म्हणून. आणि आता आपण पाहिला मेंढपाळांचा हा कसा उपजीविका करण्याचा संघर्ष.
हम्म.
आणि आता समोर जो आपण पाहतोय तो आमची स्वतःची जी जमीन आहे, आवळाईची हद्द जिथून चालू होते तिथून आमची जमीन चालू होते.
हम्म.
हे पहा, ह्या बघा, इथून आमची जमीन चालू होते आणि या धुक्यामधून आणि ह्याच्यामधून रस्ते दिसत नाही, त्याच्यामुळे ही अशी लाईट चालवून गाडी चालवावी लागते.
हम्म.
तेव्हा महाग ओली होऊन बसली तेव्हा ती लाईटी चालवणे अशा पद्धतीच्या गाड्या चालवाव्या लागतात.
आपली जमीन दाखवा.
ही आमची जमीन सगळी आता वाटप केलेली आहे,
तिथलं नांगरा घ्यावं.
वाटप कधीच आहे?
नांगरून वहिनी मौजहार केली सगळं.
वाटप कधीच होत?
ही गेली चारशे पाचशे वर्षापूर्वीच बंद हे तसंच पडलेलं होतं, परंतु आम्ही नवीन पिढीनं म्हणतात ना,
आता मम्मी शेंगा काढायला. हा,
हम्म.
नवीन पिढी करेल ती कोणी करू शकत नाही, तसं आम्ही नवीन पिढीनं माझा एकच लक्ष होतं, माझ्या वडिलांची जमीन वाटून घ्यायची होती मला,
मळ्यात पाड आलं की एकटी
हा.
त्यामुळे मी कोणतंही नाही करता,
तुमच्या आमच्या बरोबरच्या
हम्म.
अटीतटीचं नाही करता आम्ही वाटून घेतली ती जमीन.
ते जत्रा झाल्यावर काढायचं, जत्रापासूनच चाललंय. जांभळं नाही बरं का, जांभळाची लाल लाल काढा.
आहे का पाऊस? मालोजी म्हणतोय पाऊस आहे, हे लय पाऊस आहे म्हणला. सृष्टी ही उघड चल, लय पाऊस म्हणला भिजायसारखा.
आता बघ ना, ह्यात भिजणारच आहे.
तुम्ही सगळे बाबा लाल लालच तोडतो.
सृष्टी, तुला काय सांगू.
अरे पोरं गेली, मला उगाच गाव करून ठेवलं नाही. ए पोरे आणि इकडे धर, पोरी आणली पिशवी. हा गजू मला म्हणतो तवा
हम्म हम्म हे आम्ही आलोय आंबे तोडायला.
बा काढायला. आता कसलं काय करणार, हे हाताला आंबा कोणाला.
सृष्टी, हाय कर ना.
एक झालेलं असतंय.
तर तर
जरा सारखं त्याला झालं नाही तिथे रंबाळा जायला बरा.
हा येतात बघ. ठीक आहे प्रकार.
डोक्यात डुबकी घालणे.
स्नेहा, पुन्हा ती भरते होती एक ढीग. हा काय इथं बघ.
चले आणायला.
पुढं नेऊया, पुढं नेऊया. ठिकाण आहे ना लवकर.
चल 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 चल. भास्कर किसने हाती खेळ.
हो हम्म
ही नको म्हणताय का? स्लो मग घेतलं.
शबास शबास.
कॅच संगीता कॅच.
धाकटे चुलते आंबा तोडत आहे सगळ्यात वरचा. हा. काढलं काढलं.
खरं का होतं ते घ्या ती वरची डोक्यावर सगळं.
डिंग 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 डिंग.
पहाडवाला अजून दोन तीन आहेत.
So much struggle.
तेव्हा जुगाड केले
आधुनिक पद्धतीचे आंबे तोडणी आहे ही.
आधुनिक पद्धतीची तोडणी यंत्र संगीतानं मला डोक्यात घातलेलं आहे. हा त्या ठिकाणी देशी जुगाड आपण केलेला पाहायला मिळतोय.
आवळी जवळी आवळी जवळी. आधुनिक पद्धती, आधुनिक पद्धती आंबे पाडायची कशी काय?
एकामध्ये दोन पडले जातात.
ओ कधी कधी
नाही झाडासारखं चंदनाचं झाड इथं मळ्यात.
गणभाऊ वाटायचे वगैरे आहेत का कोणाला आंबे?
हा चंदनाचं झाड मळ्यात हे असं बघते चंदनवाले काय म्हणतात माहित आहे का?
अ हम्म
केवढ्याला नेऊ आपण म्हणलो ना पाच हजारला तो असं करते बरं पाहुणे ते ते आहे ना डोक्यात.
हम्म
आणि तुझं बी आहे का सकाळपासून ओरडतोय दूध आणि भात पाहिजे.
जा की आता.
होय, काय न करता एवढा
मेहंदीचा. एक, दोन, तीन. वाव.
पाऊस येतोय.
आपण नाही खायची पण
हे लय जोरात पाऊस आहे ना.
जवळच्या वगैरे लोकांना
मॅडमचा व्लॉग झाला पाहिजे की.
खाली पडलेलं की सृष्टी.
कुठं आहे तो खाली पडलेला आंबो?
ही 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 ग.
ही बी तिकडं ना होत. ठीक आहे ना. कुठला? आवाज घ्यायचंच होतं की.
अहो हाताने.
हो, पिवळं झालेलं नसतं घ्यायचं, कलर वर नाही.
ही खड्डा पडला ना.